Shabdsawand भाग एक, मी आणि भीती. आज मी बोलतोय भीतीशी, जी मनाच्या घरातील ओसरीत आराम खुर्चीत आरामात बसून विचित्र हसत माझ्याकडे एकटक बघत आहे. का ग अशी माझ्याकडे सारखी नजर रोखून बघतेस?
तू माझ्या नजरकैदेतून सुटायला नको म्हणून.
अजून किती दिवस माझ्या मनाच्या खोलीत तळ ठोकून राहशील? तू कंटाळत नाहीस का?
अरे बाळा, तुझाच जीव माझ्यात इतका गुंतला आहे की तू नेहमीच तुझ्या मनाच्या आणि हल्ली माझ्याच झालेल्या या घरात मी सुखरूप आहे की नाही याची चोख काळजी घेत असतोस. म्हणून मला इथे कंटाळा न येता प्रसन्नच वाटतं बघ.
पुरे झाले तुझे आता. माझ्या मनातून तू कधी जाशील?
ज्या दिवशी तू माझी दखल न घेता आत्मविश्वासाने आणि ठामपणे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊन जगायला सुरुवात करशील, त्या दिवसाची सकाळ बघायलाही मी थांबणार नाही, हे माझे वचन आहे.